आदिवासी होळी फक्त उत्सव नसून आदिवासी संस्कृतीचा वारसा जोपासणारा आदिम महोत्सव. या आदिम संस्कृतीला अधोरेखित करणाऱ्या होळीतील पेहराव वाटतो तसा सहज नाही. ही वेशभूषा एक नवस आहे, ज्याला सलग पाच वर्ष निभवीत सुरू असणाऱ्या होळीच्या महोत्सवापर्यंत भर उन्हातही खाटेवर न बसता, अंगावर पाणी पडू न देता उन्हातान्हात गावोगावी फिरत या कठीण परिस्थितीवर मात करीत हा नवस उतरवला जातो. अशा या आदिम पर्वातील आदिवासी संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या तसेच असंख्य दुःख असताना आपल्या दुःखावर मात करीत चेहऱ्यावर स्मित फुलवणाऱ्या असाधारण आदिम होळी महोत्सवांच्या आदिम पालकमंत्री के सी पाडवी यांनी समाज बांधवांना शुभेच्छा दिल्यात. तसेच के सी पावरा यांनी होळीचे महत्त्व सांगितले. Prashna Chinha News साठी कैलास सोनवणे, उपसंपादक, शहादा.
जिल्ह्यातील मनवली जाते ती राजवाडी होळी त्याला म्हटलं जातं. या होळीचं काय विशेष महत्त्व आहे आणि किती वर्षापासून ती मनवली जाते आणि आदिवासी लोकांमध्ये याचं?
काठी हे नंदुरबार जिल्ह्यातील एक वेगळ्या प्रकारचं सुसंस्कृत असं गाव आहे. या गावात आदिवासींचे राजे, त्याला चिखल म्हटलं जातं, ते त्यांचं राज्य होतं. अजूनही त्यांचं अवशेष शिल्लक आहे. पण निश्चितपणे आदिवासींची जी होळी आहे, कल्चरल होळी जी आहे, त्या होळीचं जतन त्यांनी केलं, म्हणून या होळीला राजवाडी होळी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि राजवाडी होळी ही एक देशात पूर्ण मनवली जाते.
नंदुरबार जिल्ह्यातील काठी या गावामध्ये राजवाडी होळी मनवली जाते. या होळीचं महत्त्व काय आहे? आदिवासी संस्कृतीमध्ये याला काय महत्त्व आहे? तसंच किती गाव या होळीमध्ये जमा होतात किंवा या होळीला हजेरी लावतात, याबाबत काय सांगू शकता?
नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा तालुक्यात काठी हे एक संस्थानिकांचं गाव होतं आणि राजा राजवाड्यापासून म्हणजे इथे रेकॉर्ड आहे की बाराशे सेहेचाळीसपासून होळी सण साजरी केला जातो. मला असं वाटतं की आदिवासींचा जो इतिहास आहे तो मौखिक असल्यामुळे हा रेकॉर्ड असला तरी वर्ष याच्या अगोदरपासून हा सण साजरा केला जात असेल आणि पारंपरिक पद्धतीने आज पण तो सण साजरा केला जातो. याच्यामध्ये ज्यांचं मानतं असतं ते मोरख्या बनतात, ज्याच्या कमरेला घुंगरं असतं त्याला मोरख्या म्हणतात, ज्याच्या कमरेला दुधडी आणि घुंगराचं खडाचं माळ असतं त्याला बावा बावा म्हणतात आणि ज्याच्या घागरा किंवा बाईचा सोंग केला जातो त्याला ढाणका टोका असं म्हणतात. असे तीन प्रकारचे या ठिकाणी हे केलं जातं आणि ज्यांचं मानतं असतं ते लोकं करतात आणि त्यांना नाचावं लागतं. काही बाहेरून आलेल्या लोकांना असं वाटतं की हे हौशेने करत असे, तसं हौशेने कोणी करत नाही आहे. प्रत्येक घरामध्ये एक एक मोरख्या आहे. माझ्या पण घरामध्ये माझा मुलगा हा मोरख्या आहे आणि अशा पद्धतीने या परिसरातले पूर्ण मोरखे एकत्र येतात आणि रात्रभर इथे होळीचे दर्शन करतात, नाचतात आणि आपली परंपरा ही वर्षानुवर्षे जतन करतात. अशा.
पक्षातर्फे उमेदवारीसाठी नाव घोषित झालेलं आहे आणि हा पहिला प्रसंग आहे अ, हि- अ, होळीच्या इथं येण्याचा आपला. तर काय आपण अ, काय सांगू इच्छिता, होळीजवळ काय मागणार आहे का आपण?
प्रथमच उमेदवारी दिल्याबद्दल काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचे मी आभार मानू इच्छितो. मी हे होळी आज फक्त कल्चरल प्रोग्रामसाठी आलो आहे, आम्ही काही राजकीय विषय नाही. आम्ही फक्त लोकांबरोबर भेटायला आलो आहे, आम्ही होळी साजरा करायला आलो आहे. आणि होळीचे उत्सव जो असतो दरवर्षी येतो. आम्ही निश्चितपणे सर्व जिथे जिथे होळी असते तिथे आम्ही जाऊन येतो. मानताची होळी असते तिथे जाऊन येतो. होळीचं महत्त्व आदिवासी संस्कृतीमध्ये एक वेगळं ठिकाण आहे आणि त्यासाठी आम्ही दरवर्षी हे साजरा करतो.
नाही, असं मानलं जातं की होळी मातेसमोर कुठली जर मानता केली तर ती मान्य होते, तर अशी काही मानता केली का आपण?
मानताची होळी खरं सांगू तर अकरा तारखेला रात्री आम्हाला चंद्र दिसतो. होळीची जी परंपरा असते, प्रथा असते, अकरा तारखेला चंद्र दिसला तर बारा तारखेला जेव्हा राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आली होती, आम्ही राहुल गांधींची च्या हस्तेच मानताची होळी तेव्हा साजरा केली, साजरी केली. आणि त्यांनी त्यांच्यावर त्यांच्यावर त्यांनी अख्ख्या आदिवासी समाज समाजाला होळीची शुभेच्छाही दिली. आणि एक पंधरा दिवसानंतर आता आपण काठीची होळी सा साजरा करायला आलो आहे. ते कल्चरल प्रोग्राम आहे आणि आदिवासी समाजासाठी हा एकदम महत्त्वाचा क्षण आहे आणि मी उत्साहाने साजरी करतो.
सर, आपल्या पक्षामधून काही जे आपले स्वकीय होते ते परकीय झालेले आहे आणि काही परकीय भविष्यात आपले स्वकीय होतील, याबद्दल काय सांगू इच्छिता?
जे गेले ते गेले, जे येतील जुळतील जुळत राहतील.
हे त्यांची भेट आता होईल तुमच्याशी.
हे आज जसं आता अजून फॉर्म भरला गेला नाही आहे. आज इथे आम्ही फक्त होळी साजरा करायला आलो आहे. इथे राजकीय विषय बिलकुल आम्ही काढत नाही. सर्वांना भेटतो, ते आम्हाला भेटता, बोलणं होतं, राजकीय विषयावर आम्ही चर्चा करतच नाही.
ओके.